Good morning all of you. नमस्कार. आज आपण बायसन नेचर क्लबच्या या यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम हँडलवर पुन्हा एकदा आलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की दरवर्षी मान्सून्समध्ये आपण राधानगरी परिसरातील पाऊस आणि धरणांचे अपडेट्स देत असतो आणि आज 27 जून 2024 सकाळचे 9:30ची दरम्यानची वेळ आहे आणि आपण ह्यावर्षी हा पहिलाच व्हिडिओ करत आहोत मान्सूनशी रिलेटेड, कारण पाऊस सुरू होऊन सुद्धा म्हणावा तितका जोर किंवा पावसाळा म्हणावा असा पाऊस राधानगरीमध्ये अजून सुरू नव्हता. आणि आज खऱ्या अर्थाने काल संध्याकाळपासून बघतोय आपण की एकसारखा पावसाची संततधार सुरू आहे, बारीक आहे पण सुरू आहे आणि त्या दृष्टीनंच आज आपण हा पहिला व्हिडिओ करत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या सर्वांच्या एक सपोर्टमुळे आपण गेले 3-4 वर्ष चांगले अपडेट्स आणि योग्य त्या खऱ्या अपडेट्स आपल्यासमोर देत होतो आणि त्यामुळे आज आपले फॉलोअर्ससुद्धा चांगले वाढलेले आहेत. तर यावर्षीसुद्धा मान्सूनशी रिलेटेड राधानगरीतल्या अपडेट्स योग्य देण्याचा आम्ही प्रयत्न करूच. असेच तुम्ही आमच्यासोबत राहा आणि काही आपल्या सूचना असतील किंवा काही असतील तर आम्हाला डायरेक्ट मेसेज करून तुम्ही कळवल्या तरी चालतील. धन्यवाद.